नमस्कार, माझे नाव सौ कविता संजय पाटील आहे. मी आज तुम्हाला कुरुटले किंवा कुंटुले किंवा कंटोळी ही फळभाजी आहे. ही फळभाजी आपल्याला रानोवणीच भेटते, इथं शहरात कधी ती म्हणजे उगवत नाही व ती पावसाळ्यात फक्त येते. अशी ही कंटोळी आहे, ही आपण बघू शकता. ही कंटोळी फक्त आपल्या ही कंटोळी खाई खाल्ल्यामुळे आपल्याला भरपूर याचा फायदा होतो. ही कंटोळी खाल्ल्यामुळे याच्यामध्ये मुबलक प्रमाणामध्ये कॅलरीज असल्यामुळे अँटीबायोटिक व घटक मुबलक असते. अँटी फायबरही प भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे ही भाजी पचायला हलकी असते. पावसाळ्यामध्ये आपल्याला बद्धकोष्ठतेचे प्रमाण जास्त असते, आपल्याला इन्फेक्शनही होते, त्यामुळे ही भाजी खाल्ल्यामुळे ते कमी होण्यास मदत होते. भाजीचा उपयोग आपल्या शरीरामध्ये जे घातक पदार्थ असतात ते घातक पदार्थ बाहेर पडण्यासाठी मदत होतो. ही भाजी खाल्ल्यामुळे कॅन्सर तसेच हृदयविकाराचा धोकाही खाल्ल्यामुळे कमी होतो. मधुमेहामध्ये ही भाजी खूप फायदेशीर आहे. काटोल्यामुळे रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित राहते. ही फळभाजी आपल्याला रानोवणी रानोवणी येते, त्यामुळे ती फक्त पावसाळ्यातच येते. त्यामुळे ही खूप औषधी अशी वनस्पती आहे ही फक्त, त्यामुळे ही सर्वांनी एकदा तरी खाऊन बघावीच. आपण आता ही भाजी कशी करायची ते बघूया. प्रथम ही भाजीची दोन्ही बाजूची देठे काढून घ्यायची आहेत व मधला जे मधली जी ह्याची गाभा असतो, गा बिया असतात त्या बिया काढायच्या व हे बा बाकीचे जे आवरण आहे ते आपण पातळ कांद्याप्रमाणे याचे आपण भाग करून घेऊ. चला, ही कंटोळी अशा तऱ्हेने आपण हे जे पातळ भाग करून घेतलेले आहेत. इकडे मी कांदा चिरून घेतलेला आहे. हे आता लसूण, आलं, मिरची आणि जिरे याची ओबडधोबड पेस्ट करून घ्यायची आहे. इकडे मी आता हे धनापूड, जिरेपूड, हळद, हिंग आणि क हे घेतलेले आहे, दोन आमसुराच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे तेल टाकून थोडे हे कंटोळ ह्यामध्ये टाकायचे व थोडे भाजून घ्यायचे, फ्राय केल्याने करायचे. गॅस मोठा केला तरी चालतो. ही भाजी खायला खूप पौष्टिक असते, रानावनात भेटते, फक्त पावसाळ्यात असते. आधीमध्ये कधीही रा भाजी आपल्याला मिळत नाही. औषधी गुणधर्म असल्यामुळे एकदा तरी ह्या भाजीची चव आपण घेतलीच पाहिजे. मी पावसाळ्यामध्ये ही भाजी शक्यतो करतेच, तब्येतीला चांगली असते.
ही अशी ही थोडी शॅलो फ्राय करून कंटोळी घेतलेली आहे. त्यामध्ये परत थोडं मी आता तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये आलं, लसूण, एक हिरवी मिरची व को हे कोथिंबीर थोडी व जिरे याची पेस्ट प्रथम आपण तेलामध्ये टाकून घेऊ. गॅस बारीक करूया जेणेकरून ते करपणार नाही म्हणून. खमंग वास सुटलेला आहे फोडणीचा. लसणाचा कच्चेपणा जाण्यासाठी थोडं तेलामध्ये चांगला भाजून घेऊ लसूण. गॅस बंदच ठेवावा. त्यानंतर हा कांदा टाकून घेऊ आपण. कांदा तेलामध्ये गुलाबी रंग होईपर्यंत मंद आचेवर त्यात थोडे आपण मीठ टाकू. मिठामुळे कांदा लवकर भाजला जातो, त्यामुळे भाजीला आपण जेवढे मीठ टाकतो तेवढे त्यामध्ये मीठ त्या अंदाजाने आपण मीठ टाकू. बाकी जे मसाले आहेत ते आपण नंतर टाकू जेणेकरून ते जळणार नाहीत. ट्रान्सपरंट कांदा होईपर्यंत आपण भाजूया. आपण आता पाहू शकता कांदा आपला ट्रान्सपरंट झालेला आहे. आता त्यामुळे मध्ये आपण राहिलेले जिन्नस टाकूया, म्हणजे हे हा धनेपूड, जिरेपूड, हळद, हिंग, तो लाल तिखट घेतलेला आहे. आपण एक मिरची अगोदर टाकलेली आहे, त्या म्हणजे जेवढा आपल्याला तिखट हवा आहे तेवढा आपण तिखट त्यामध्ये टाकून घेऊ. थोडा मसाल्याचा कच्चेपणा जाण्यासाठी तेलात थोडा आपण सर्व मसाले परतून घेऊ. गॅस मंदच ठेवावा, गॅसची फ्लेम अजिबात वाढवू नये, नाहीतर आपले मसाले करपून जातील. नंतर हे जे आपले आपण हे जे कंटोळी भाजलेले आहे म्हणजे शॅलो फ्राय केले आहे ते आता त्यामध्ये आपण टाकून घेऊ.
भाजी आपण मसाला सर्व मिक्स करून घेऊया. ही भाजी खायला खूपच टेस्टी तर असतेच, शिवाय वेगळं काही का सारखं आपण तेच तेच भाजी खाऊन कंटाळले असतो. ही कधीतरी ट्राय वेगळी म्हणा आणि मुख्य म्हणजे औषधी आहे, रानभाजी आहे. आता आपण यामध्ये थोडं मगाशी सांगितल्याप्रमाणे याला आंबटपणा येण्यासाठी व चव येण्या आंबट गोड अशी चव येण्यासाठी हे दोन आमसूल टाकतो मी व थोडीशी चवीपुरती मी इथे साखर घेतलेली आहे, ती साखरही भरून थोडी टाकते. ही भाजी आपण शक्यतो वाफेवर शिजवायची आहे, कारण आपण शालो फ्राय केले त्यामुळे जास्त पाणी घालायचं नाही, त्यामुळे ते पटकन शिजेल. आणि थोडंसं म्हणजे एक चमचाभर पाणी चटणी शिजायसाठी आपण टाकून घेऊ. आता ही भाजी आपण मंद गॅसवर एक दहा मिनिटे वाफवून घेऊ, वाफवायला ठेवूया. तुम्ही आता पाहू शकता, आपण पाहू बघूया भाजी शिजली का ती. बघा ही भाजी कट होते लगेच, म्हणजे त्याचा अर्थ ही भाजी आपली पूर्णपणे शिजलेली आहे, लगेच शिजते, त्याला वेळ लागणार. आता आपण मी गॅस बंद केलेला आहे. वरून आपण ही चिरलेली कोथिंबीर भरपूर अशी टाकूया.
अनुरूप नाही होत. हे कोणी ठरवलं? मला माहिती ना. आता आम्हासनी फक्त एका प्रश्नाचं उत्तर दे.